common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
महाराष्ट्रातील एका साईनबोर्डवर मराठीसोबत उर्दू लिहिलेले होते. जेव्हा शहरातील माजी नगरसेवकांना याबद्दल अडचण आली, तेव्हा हे प्रकरण न्यायालयात पोहोचले. उर्दूचा वापर कोणत्या आधारावर चुकीचा घोषित करण्यात आला, यावर सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटले आणि भारतीय न्यायालयांमध्ये उर्दूचे योगदान काय आहे, हे आपण जाणून घेऊया आजच्या कॉमन न्यूजच्या स्पॉटलाईट या कार्यक्रमात. सन दोन हजार वीसमध्ये जेव्हा पातूर नगर परिषदेच्या माजी नगरसेविका वर्षाताई संजय बागडे यांनी पहिल्यांदा साईनबोर्डवरील उर्दू भाषेच्या वापराला विरोध केला, तेव्हा हा खटला सुरू झाला. एकोणावीसशे छप्पन्नपासून येथे उर्दू भाषा वापरली जात आहे, असे म्हणत नगर परिषदेने त्यांची याचिका फेटाळून लावली व सांगितले की स्थानिक लोकांना उर्दू समजते. त्यानंतर वर्षाताईंनी मुंबई उच्च न्यायालयात अपील केले. उच्च न्यायालयानेही उर्दूचा वापर योग्य ठरवला. आता हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचले, जेथे त्यांनी अपील केले आणि म्हटले की महाराष्ट्र स्थानिक प्राधिकरण अधिकृत भाषा कायदा दोन हजार बावीस अंतर्गत उर्दूचा वापर योग्य नाही. पंधरा एप्रिल रोजी न्यायमूर्ती सुधांशू आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने याचिका फेटाळून लावली आणि म्हटले की या कायद्याअंतर्गत उर्दूच्या वापरावर कोणतीही बंदी नाही. भारतीय संविधानात मराठी आणि उर्दूला समान दर्जा देण्यात आला आहे. जर एखाद्या भागात राहणाऱ्या लोकांना उर्दू समजत असेल तर मराठीसोबत उर्दूच्या वापरावर कोणताही वाद करण्यात येऊ नये. सर्वोच्च न्यायालयाने पुढे म्हटले की लोकांमध्ये असा गैरसमज आहे की उर्दू ही मुस्लिमांची भाषा आहे आणि हिंदी ही हिंदूंची भाषा आहे. वास्तव यापेक्षा पूर्णपणे वेगळे आहे. मराठी आणि हिंदी प्रमाणेच उर्दू ही एक इंडो आर्यन भाषा आहे. न्यायालयाने भारतीय न्यायालयांमध्ये उर्दूच्या योगदानाबद्दलही सांगितले. मुघल काळापासून न्यायालयांमध्ये फारशी आणि उर्दू भाषा वापरल्या जात आहेत. न्यायालयाने म्हटले की आजही न्यायालयामध्ये अदालत, हलफनामा, पेशी यासारखे उर्दू शब्द वापरले जातात. सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयात इंग्रजी ही अधिकृत भाषा असली तरी उर्दूचे हे शब्द आजही जिवंत आहेत. न्यायालयाने म्हटले की उर्दूचा हा प्रभाव फौजदारी आणि दिवाणी कायद्यांमध्ये स्पष्ट आहे. स्पॉटलाईटमध्ये आजसाठी एवढेच. असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.